आज शिवसेना पक्षातर्फे आज आम्ही एक रॅली काढलो होतो कारण आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सर्वच उमेदवारांनी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आजचा जो प्रदर्शन आपण पाहिलं ते एक शॉर्ट नोटीसवर आम्ही कार्यकर्ते आले होते नाहीतर खूप मोठा प्रदर्शन करण्याची आमची मानसिक मानसिकता होती पण आमच्याकडं वेळच कमी असल्यामुळं आमच्या आज जे आपण कार्यकर्ते पाहत आहे त्या माध्यमातून या ठिकाणी आज सर्व सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना काय आहे हे आज देगलूर तालुक्याच्या लोकांना दाखवली कारण आमच्याकडन नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाकी चौदा उमेदवार पंधरा उमेदवारांनी जवळपास आज आमचा फॉर्म भरलेला आहे आणि निश्चित शिवसेना जी आहे देगलूर तालुक्यामध्ये देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने एक नंबरवर असेल आम्ही सगळं सर्वच ठिकाणी चांगली फॅट देऊ आणि मॅक्झिमम सीटा ह्या शिव शिवसेनेची निवडणी येतील आपल्याला काय प्रश्न विचार तुमच्या उमेदवारांचे नाव पाटील साहेब या ठिकाणी जाहीर करतील व्यंकट पाटील की आज किती उमेदवारांनी फॉर्म आहे बरोबर सर्वप्रथम जय महाराष्ट्र देगलूर नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज जी डी फॉर्म सहित अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत त्यांची यादी पुढीलप्रमाणे प्रमाणे आहे नगराध्यक्ष जयश्री श्रीनिवास कापदे वार्ड क्रमांक एकमधून पद्मावती अशोक पांडलवार वार्ड क्रमांक चारमधून विजयभाऊ बकरे आणि तसेच शीतल रमेश चव्हाण वार्ड क्रमांक पाचमधून सविता पिराजी चप्पलवार वार्ड क्रमांक सहामधून अनिता संतोष वट्टपवार वार्ड क्रमांक मधून ललिता राजाराम दरपलवार धनाजी मनोहर जोशी आणि वार्ड क्रमांक दहामधून गजानन बालाजी तळेगावकर वार्ड क्रमांक बारामधून रवी दळबा गवळी जयश्री श्रीनिवास कापडे राणीताई व्यंकट पूरमवाड आणि वार्ड क्रमांक तेरामधून सूर्यवंशी मिळकंठराव भागवतराव इत्यादी आज फॉर्म भरलेले आहेत आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया तर संपवलेली आहे सर मी तुम्हाला उपजिल्हा प्रमुख या नात्यानं ना सांगू इच्छितो की आमचे टोटल नगर अध्यक्ष आणि टोटल एवढे फॉर्म भरलेले आहेत निश्चितच सर्व बहुमतांनी निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदिकेचा आशीर्वाद आहे मला आणि आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचंसुद्धा वर्गास्त आहे परंतु निश्चितच न घाबरता शहराच्या विकासासाठी जाती जमातीमध्ये समानता राखून कशाशी भेदभाव न करता शहराचा विकास कसा होईल आणि निश्चितच आमचे कामदेतही नगराध्यक्ष म्हणून निवडून निघले आणि सर्व माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि सर एक प्रश्न आहे तुमच्याकडे की नुकतीच आपले बालाजी पाटील खदगावकर यांना एकनाथ शिंदे साहेबांची सचिवपदी निवड झालेली आहे त्यामुळे अजून तुम्हाला याच्या पुढील निवडणुकीमध्ये फायदा मिळतो विकासात्मक दृष्टीने तुमच्यासाठी एक मोठी शक्ती उभा राहिलेली आहे सचिवपदी निवड झाल्याबद्दल तुम्ही काय सांगाल खरंच आम्हाला ते सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे मागच्या वेळेस जे झालं ते झालं अजून आमच्या पाठीमागं मोठी शक्ती आमच्या मागं आहे त्यांचं नाव म्हणजे बालाजी पाटील खतगावकर आणि त्यांच्याच सहकार्याने पुढील कार्यक्रम होत आणि दादा तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात इतर नगराध्यक्ष नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहात तर तुमच्या सगळ्या टीम साठी सांगाल पुढील म्हणजे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे प्रचार कसा असणार आहे तुमच्या देंगलोर शहरामध्ये तुमची रणनीती ताकदशीर राहील काय आम्ही जनतेसमोर मतदारांसमोर आम्ही विकासाचे काम आम्ही मांडू आणि जनता आम्हाला जनता आमच्या पाठीशी आहे त्यानंतर ताई तुम्हाला प्रश्न आहे आता शहरामधील जे महिलांचे प्रश्न आहेत संबंधी जे विकास करायचा आहे किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत ते जनतेसमोर जाऊन तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात आणि कशा प्रकारे विश्वास त्यांना दाखवून आपल्याकडे तुम्ही हे करणार आहात प्रचार ते काय सांगाल तुम्ही जय महाराष्ट्र कसं आहे हे सगळ्याच आहे महत्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना लावली ते महिलांना अधिक प्रिय झालेली आहे त्याच्यामुळे महिलांचा काही प्रॉब्लेमच नाही समोर आम्हाला हे सर्व शिंदे साहेबाकडेच आहे बेगलूरच्या महिलांसाठी तुम्हाला काय करावं वाटते जर तुम्ही निवडून आलात तर महिलांसाठी तुम्हाला काय करायची इच्छा आहे काय सांगू शकाल तुम्ही महिलांसाठी बचत गटाचं रोजगार काढाल वार्डमध्ये असल मुला आपला मेरा असल असल मुकाबला मेरा ऐसा किसी का भी नहीं दिखता मेरे साथ क्या अपने अपने साथी जा अपने यह में बड़े नेता तो शिंदे साहब और हेमंत भाऊ बालाजी कल्याणकर आमदार साहब और बालाजी खदगावकर साहब और गोंडारकर साहब मुंडे जिल्हा प्रमुख अजून क्रमांक राणीताई प्रश्न आहे तर काही तुम्ही वार्ड क्रमांक बारातून तुम्ही थांबलेला आहात आणि तुमच्या सोबत प्रतिस्पर्धी सुद्धा धन आहेत तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्रत्युत्तर देणार जय महाराष्ट्र मी राणी ताई व्यंकट गुरंगवार माझे मिस्टर गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आणि त्यांचं काम आहे त्यांचं काम आणि त्यांच्या मागे जे लोक आहेत ते भरपूर त्यांना साथ देतात पैशाने नाही पण आम्ही कष्टाने करू प्रेमाने करू आणि ज्या लेडीजच्या काही त्यांच्या गरजा आहेत त्यांना काय पाहिजे त्यांची म्हणजे कशाची गैरसोय कचरा गाडी किंवा काही त्यांचं जे त्रास असेल आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना झाल्यावर सगळं करू आणि पत्रकार भावांना आम्ही सकाळपासून आमच्यासोबत असल्यामुळे त्यांना सुद्धा माझ्या शिवसेना वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो की आम्ही काही न करता तुम्ही एवढे लोक आलात तर आम्हाला ब भरून आलेला आहे सगळं आणि आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांना आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि आमचे नेते हेमंत पाटील आणि जिल्हा प्रमुख राव मुंडे साहेब खदगावकर साहेब यांनी आम्हाला आदेश दिले की तुम्ही लढवा आतापर्यंत वीस वर्ष आमचे सापणे साहेब आमदार होते आतापर्यंत चार नगरसेवक सुद्धा थांबिल होती थामील लोती। आज आम्ही मी शहर प्रमुख असल्यामुळे पंधरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष मी थांबवलो माझ्या हिमतीनं आणि सगळे नेते माझ्या पाठीशी असल्यामुळे मला जनता आणि जनतेचा साथ आम्हाला देईल आणि त्या सगळ्या उमेदवारापेक्षा आमचा उमेदवार एकदम नंबर एक वर आहे त्या जय हिंद जय महाराष्ट्र ओके वार्ड क्रमांक पाच आणि वार्ड क्रमांक बारा मध्ये आपले जे उमेदवार थांबलेले आहेत त्यांच्या समोर प्रतिस्पर्धी म्हणून पण चांगले उमेदवार कॅन्डिडेट थांबलेले आहेत तर त्यांना तुम्ही कसा प्रतिसाद परति, त्यांच्या धन धन शक्तीचा माझा परिणाम होणार नाही माझ्या मतदारसंघात मी फक्त शिंदे साहेबांचा आशीर्वाद आणि नगर विकास मंत्री असल्यामुळे मला काम करायची मला संधी भरपूर आहे आता मी राम मंदिर पन्नास लाखाचं काम मी नगरसेवक नसते माझं काम चालू आहे आता चालू आहे त्याच्यामुळे मला त्या धनशक्ती मला काहीच भीती नाही मी शंभर टक्के तिन्ही सीट काढणार म्हणजे काढणार बारामती मी गेल्या वेळेस नगरसेवक होतो दोन हजार सातला ला नगरसेवक होते माझी आई आणि त्यावेळेस मी भरपूर काम केलो आज बी मला त्या कामाची आज बी मला उमेदवार सविता चप्पलवार हे आहे तर सविता चप्पलवार तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की तुम्ही वार्डामध्ये कशा पद्धतीने रणनीती खेळणार आहात मला रणनीती काही एवढ्या माय बहिणी जे आहेत त्यांनी माझ्यासाठी जीव देतात आणि जीव हे करून त्यांचा आपणही हे राहतो पाठबळ राहतात मी एकच ठरवलं की ह्या माध्यमातून निवडून येऊन त्यांच्यासाठी उद्योग खडी करायचा मला स्वतःची प्रॉपर्टी लावून तिथं थोडंसं कंपनी आणायचं ठरवलं मिश्री साहेबांनी आणि त्या माध्यमातून महिलाला दिवसात काम नाईटला जेंट्सचं काम देण्याचं एक स्वतः मी मनातून ठरवलं साहेबाला नाही बोललं काही नाही आणि या ठिकाणी या वेळेस आज जे सगळ्याचं जे आहे पाडवं आम्हाला खूप आनंद वाटतं आणि इतर महिलांना घेऊन तुम्ही प्रचारामध्ये त्यांना कसं सहभाग करणार आहात काय सांगत त्याबद्दल संघटन करून महिलांचं त्यांना जे काही आहे आपल्या मनातून तु। बाबा तुम्ही या इतका दिवस मागे होत आता नाही राण्यांचं मागे आपल्याला समोर या तुम्हाला हे उद्योग आपण साहेबाला भेटू स्वतः आपण उद्योग आलो ते कामातून तुम्हाला पाडबा आमचे स्वतः साहेबाचा राणार सिंधी साहेबाचा तर राहणार महिलामधून जिल्हाध्यक्ष होऊन मला त्या राठोड राहणार हो उंडे साहेब राहणार सगळेजण आमच्या सहभागाने आम्हाला महिलांना कुठे पर्यंत जाऊ त्यांचं सहकार्य राहणार आणि ते महिलांना आम्ही समोरासमोर